नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज साडीला पिको करून दाखवणार आहे आणि शेजारच्या ताईची साडी ही. आता इथे बघा, साडीला त्यांनी ना एक साईडला पिको केलेला आहे आणि तो कसा केला ते दाखवते आणि त्यांनी का माझ्याकडे दिली साडी ते पण दाखवते तुम्हाला. आता इथे बघा, सर्वात पहिले बघा, साडीला एक साईडला त्यांनी पिको केलेला आहे आणि एक साईड राहिलेली आहे. आता ती कशी करते मी पिको ते दाखवते आणि त्यांनी कसा केला ते पण दाखवते. हे बघा, पहिले साडी मी पूर्ण ओपन करते. आता इथे बघा, सर्वात पहिले बघा त्यांनी काय केलंय, साडीला फॉल पण लावून घेतलेला आहे आणि तो कसा लावलाय ते दाखवते सर्वात पहिले. आता इथून त्यांनी सुरुवात केली ना, तर ही बरोबर आहे. आपल्याला साडीला फॉल लावताना आपल्याला एक हिताची एवढी जागा अशी सोडून द्यायची, त्याच्या पुढे आपल्याला फॉल लावायचा असतो. आता इथे बघा, फॉल तर त्यांनी चांगला लावलेला आहे, पण मग अशी थोडीफार आहे ना, हे बघा, हे अशी गलती होऊन जाते. हे बघा, इथे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. आता इथे आल्यानंतर इथे हा फॉलचा जो कपडा आहे ना तो त्यांनी आतमध्ये टाकला नाही. हे बघा, इथे फिनिशिंग गेलेली, हा कपडा बाहेरच त्यांनी ठेवलेला आहे. ह्या पद्धतीने असा फॉल लावत नाही. हे बघा, आता त्याच्यानंतर तुम्हाला पुढे आल्यावर हे दाखवते इकडे. आता इथे बघा, परत शेवटी आल्यानंतर आहे ना, इथे हे बघा, इथे पण त्यांनी तसंच केलेलं आहे. हे बघा, इथे पण आहे ना, इथे पण बघा, हा कपडा त्यांनी आतमध्ये असा असा फोल्ड केला असताना आणि नंतर वरून हात शिलाई करायची होती, तर इथे बघा बाहेर कपडा राहिलेला आहे. आता इथे मी बाहेरचा हा कपडा कटिंग करून घेते. हे बघा, ह्या पद्धतीने, कारण का याच्यामुळे ना आपली फिनिशिंग जाते. बघू शकता इथे बघा, आता थोडंसं व्यवस्थित असं दिसतंय. आता तिथून नंतर बघा, हे बघा, इकडे आल्यानंतर पण हे बघा, इथे बघा, हा दोरा बघा किती मोठा ठेवलेला आहे त्यांनी. हे बघा, असं चुकून होतं कधीतरी ते फॉल लावताना. आता इथे पण बघा, इथे दोरा त्यांनी ओढून घेतलेला नाही, त्याच्यामुळे हा इथे बघा दोरा हा तसाच राहिलेला आहे. हे बघा, आता तिथून इथे आल्यानंतर पण आहे ना, इथे बघा शेवटला इथे बघा एवढं शिल्लक राहिलेलं आहे त्यांचं. हे बघा, त्यांनी व्यवस्थित असं फॉल लावलेला नाही आहे. तर इथे आल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं गाठ मारायची असते, 2-3 गाठ द्यायचे असतात. आता मी याच्यानंतर फॉल कसा लावायचा ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आता इथे बघा, हे जरा मी व्यवस्थित असं करून देते. हे बघा, ह्या पद्धतीने. आता इथे पण मी थोडंसं असं हात शिलाई करून घेते. हे बघा, इथून पूर्ण त्यांनी गाठ दिलेली आहे, पण मग ही गाठ आहे ना बारीक दिलेली. हे बघा इथून लगेच हा दोरा निघून येऊ राहिला आहे, पूर्ण फॉल असा निघून जाईल. ह्या पद्धतीने फॉल कधीच लावायचा नसतो. आता इथे पण बघा हा फॉलचा कपडा बाहेर येतो, मी कटिंग करून घेते थोडासा. हे बघा आता आपल्याला पूर्ण फॉल तर काढता येणार नाही. हे बघा आता त्यांनी बघा काय केलंय, फॉल तर लावलाय, पण त्याच्यानंतर बघा पिको कसं केलं ते दाखवते तुम्हाला जवळून. आता त्यांनी काय केलं बघा, इथे बघा एवढा कपडा साडीचा हा सोडून दिलेला आहे. हे बघा इथे हे बघा, आणि फॉल पण चांगला लावला नाही. आणि इथे बघा ही बीडिंग पण किंवा हे पिको पण बरोबर केलेलं नाही त्यांनी. हे बघा तुम्हाला दाखवते पूर्ण. हे बघा काही ठिकाणी हे दोरे वगैरे असतात ना ते पण कटिंग केलेलं नाही आहे. हे बघा थोडंसं असं वाकडं तिकडं दिसतंय. आणि इथे पण कडेला बघा आल्यानंतर हे बघा ही वरची साईड आहे, म्हणजे ही चांगली बाजू आहे. हे बघा इथे पण कपडा सोडलेला. आता खालची बाजू दाखवते तुम्हाला, बघू शकता इथे बघा, हे बघा इथे पण त्यांनी इथून सुरुवात केली असेल ना फॉल लावायला, तर हा कपडा सोडून दिलाय त्यांनी आणि इथून त्यांनी पिको करायला सुरुवात केली. हे बघा आता ही उलटी बाजू आहे, तुमच्या लक्षात येत असेल. हे बघा खाली ठेवते, असं वाकडं तिकडं झालेलं आहे पूर्ण. आता शेवटी पण आल्यानंतर हे बघा इथे ना, हे बघा इथे बघा किती मिस्टेक झालेली आहे आणि इथे हा इतका कपडा सोडलेला आहे. चला आता मी माझी पद्धत कशी ते तुम्हाला दाखवते. एक साईडच राहिलेली लावायची म्हणजे पिको करायची, ते करून दाखवणार आहे तुम्हाला. चला आता त्यांच्याकडे ना घरगुती ना छोटी मशीन असते ना, त्यांनी घेतलेली ऑनलाईन, त्याच्यावरती त्यांनी हे पिको केलेलं आहे आणि फॉल लावलेला आहे. आता हे बघा तुम्हाला सर्वात पहिले बघा साडी आपल्याला सरळ कशी करायची, कारण का आता तुम्ही साडी इथे बघू शकता. हे बघा इकडचा भाग आहे ना हा थोडासा इकडे कपडा हा जास्त आहे आणि त्याच्यानंतर बघा आता तुम्हाला इकडे बघा कसं दिसत असेल. हे बघा, हे बघा असं तिरकं तिरकं गेलेलं ह्या पद्धतीने. आणि ही लाईन दिसते ना, ही बघा ही पण अशी गेलेली, हे बघा अशी आलेली. तर आता सर्वात पहिले बघा साडी सरळ कशी करायची ते दाखवते. आता इथे बघा सर्वात पहिले आपल्याला असं इतकं कटिंग करून घ्यायचंय. हे बघा इतकं कटिंग केलेलं आहे आता मी. आता त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, इथे बघा इथपर्यंत हे बघा असं सरळ दिसतंय आणि इथून केल्यानंतर आहे ना हे बघा इकडे वेगळंच असं लाईन आलेली. तर आपण काय करायचं, इथे आहे ना आपल्याला काय करायचं, हा दोरा आहे ना मध्यभागी असा थोडासा हा कपडा आहे ना असा असा खेचायचा. आता मध्यभागी जो निघतो ना धागा, हे बघा इथे तो धागा आपल्याला ओढायचा आहे. हे बघा, हे बघा आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा इथे ना हा धागा आहे ना असा पकडून ठेवलेला आहे आणि आपल्याला ह्या पद्धतीने असं हे बघा असं करायचं. म्हणजे आपली जी धाग्याची लाईन आहे ना त्या लाईनीवरतीच आपल्याला कटिंग करायचं आहे, म्हणजे आपली साडी सरळ येऊन जाते, अजिबात तिरकी वगैरे होत नाही. हे बघा आता बघू आपण हा धागा कुठपर्यंत जातोय तो आणि कशी लाईन तयार होते ती. हे बघा धागा असा, हे बघा असा हाताला वेढा मारून ठेवायचा आणि इकडची साईड आहे ना अशी हलक्या हाताने ओढायची. हे बघा जिथं तुटल धागा तिथं हे बघा असं लक्षात येतं. आता इथे तुटलेला आहे तो, आता इथून आपण बघूया कुठपर्यंत तुटलेला आहे तो. हे बघा आता तुमच्या लक्षात येत असेल, इथून हे बघा इथून हा धागा तुटलेला आहे. तर हे बघा ही लाईन दिसते तुम्हाला, ही बघा आपण त्याच्यावरतीच आता कटिंग करून घेऊ. बघू शकता इथे इथपर्यंत आलेला आहे धागा. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून परत धागा ओढायचा आहे. हे बघा इथून परत आपल्याला हा धागा असा ओढायचा. हे बघा इथपर्यंत आलेला आहे, गोळा झालेली बघा साडी. हे बघा आता इथून लाईन पडलेली धाग्याची, हे बघा जवळून दाखवते तुम्हाला, इथून अशी इथपर्यंत आलेली. आपण आता ते कटिंग करून घेऊ. ह्या पद्धतीने साडी आपली कधी पण सरळ करायची. हे बघा चला आता आपण पिको करायला सुरुवात करू. आता इथे बघा मी धागा पण एकदम मॅचिंग घेतलेला आहे असाच. आता चला मी धागा पूर्ण लावून घेते. आता इथे बघा ही साडी ही वरची बाजू आहे, म्हणजे ही सरळ बाजू आहे. आपल्याला काय करायचं, खालची बाजू अशी उलटी बाजूना अशी पकडायची साडी. आता इथे काय करायचं, इथे आपल्याला थोडंसं सोडून द्यायचं. इथे 1 ते 2 इंच सोडलं तरी चालेल. हे बघा इथून आपल्याला बीडिंग करायला सुरुवात करायची. नाही तर काय करायचं, हे बघा इथे ना कडेला काय करायचं, हे बघा इथून थोडंसं असं इतकं असं थोडंसं इथे कपडा असा वाकवायचा, अजून थोडासा हे बघा असं या पद्धतीने असं थोडंसं हे बघा मी या पद्धतीनंच अशी करत असते, काही कपडा वगैरे सोडत नाही. हे बघा इथून. चला आता मी दाखवते मशीनवरती. आता इथे काय करायचं, इथे बघा अशी साडी ठेवून द्यायची. हे बघा आणि इथे काय करायचं, स्क्रू घ्यायचा. हे बघा स्क्रू ड्रायव्हर घेतलेला आहे. तिथून आपल्याला असं हे बघा याच्यामध्ये अशी ठेवून द्यायची साडी आणि हा वरून दाब त्याच्यावर ठेवून द्यायचा. चला आता आपण बीडिंग करायला सुरुवात करू. आता इथे काय करायचं, आपल्याला काय करायचं, हा डावा हात आहे ना, इथे बघा हा कपडा बाहेर आहे ना, इकडे पण आपल्याला ही साडी अशी अशी ठेवायची आणि हा कपडा आहे ना या हाताने डाव्या हाताने पुढे ओढायचा आहे, हलक्या हाताने ओढायचा, जास्त जोर नाही लावायचा. आणि इथे पण आहे ना हे बोट आहे ना, हे बोट आपल्याला ह्या पद्धतीने आणि साडी आहे ना पुढच्या साईडला अशी उचलून धरायची. हे बघा आणि अशी आपल्याला इथे थोडीशी वाकवायची आणि साडी अशी उचलून धरायची पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला थोडीशी तिकडे खेचायची. चला आता सुरू करू आपण. आता इथे बघा या साडीला बरेच धागे वगैरे, त्याच्यामुळं भरपूर असे इथे दात्र्यामध्ये अडकतात, त्याच्यामुळे आपल्याला काळजी पण घ्यावी लागते. चला आता इथेच मी असं शिवून घेते. इथे बघा थोडंसं राहिलेलं आहे. आता इथे पण काय करायचं दाखवते. हे बघा पूर्णच आता मी इथपर्यंत शिलाई कशी मारते ते बघा. इथे हा कपडा आहे ना थोडासा असा हात करून गोल फिरवायचा, म्हणजे पूर्णच होऊन जाते.
हे बघा पूर्ण पिको करून झालेला आहे. आता इथे बघा हा कपडा राहिलेला आहे आपला, तो काय करायचा, आता ही साडी उलटी आहे ती आता अशी सरळ करायची. हे बघा आता इथे आपल्याला बीडिंग करायची आहे. इथे बघा जिथून राहिलेलं आहे ना हे त्याच्या थोडंसं मागे अर्धा इंच इथे आपल्याला दाब ठेवायचा आहे. आणि हे दोरे वगैरे असतात ना ते लगेच कटिंग करून घ्यायचे. हे बघा असे. चला आता मी बीडिंग कशी केली ते दाखवते तुम्हाला. इथे बघू शकता, हे बघा या साडीला खूप सारे हे बघा हे दोरे वगैरे निघतात, त्याच्यामुळे आपल्याला खूप काळजीपूर्वक बीडिंग करायला लागते. हे बघा पूर्ण मी छान अशी बीडिंग करून घेतलेली. हे बघा सरळ बाजूने दाखवते तुम्हाला. हे बघा या पद्धतीने आपल्याला अशी फिनिशिंग पण आली पाहिजे. हे बघा नाही तर पूर्ण दोरे वगैरे दिसतात किंवा मग ते चांगलं दिसत नाही. हे बघा आता त्यांनी काय केलं आहे, जो आपण नेसता पदर आहे त्या साईडला केलेला आहे, त्याच्यामुळं ते आतमध्ये जातो तो पदर, पण त्यांनी पदराच्या साईडला केला असतं तर इथे बघा सगळी आपली फिनिशिंग गेली असती. बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला बीडिंग करायची असते किंवा पिको करायचा असतो. हे बघा पूर्ण कडेपर्यंत आपली शिलाई आली पाहिजे इथपर्यंत दोन्ही साईडला. आणि ह्या पद्धतीनंच मी अशी साडीला बीडिंग करीत असते. हे बघा पूर्ण इथपर्यंत आपली हे बघा शिलाई आलेली पूर्ण. हे बघा पूर्ण लॉक झालं पाहिजे कडेपर्यंत. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. अशी चुकी तुम्ही करू नका. तुमच्याकडे मशीन असेल तर थोडंसं बघून करा, व्यवस्थित करा. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सरळ साडी बाहेर द्या. आणि आपल्या साड्या बघा चांगल्याच असतात नेहमी, त्याच्यामुळे आपण जरा साडीला पिको फॉल व्यवस्थितच केला पाहिजे. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.